वाहन चालवित असताना रस्त्यावरती नियमांचं उल्लंघन केल्यास अनेक वेळा आपल्याला परिवहन विभागातर्फे कारवाई करतानाचं चित्र पाहायला मिळतं. परंतु सध्या रस्ता सुरक्षा अभियान सुरू असल्यानं आरटीओ विभागातर्फे एक अनोखी गांधीगिरी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं आहे. हे चित्र आपण पाहतोय, ज्या ठिकाणी वाहनधारकाने हेल्मेट घातलंय त्याला चक्क गुलाबाचं फूल देऊन त्याचा सन्मान केल्याचं चित्र हे परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत केलं जातं आहे. ही अनोखी गांधीगिरीची स्तुती संपूर्ण जिल्ह्यात सध्या होत आहे. हेल्मेटधारक बाईक चालकाला गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कार चालविताना योग्य पद्धतीनं सीटबेल्ट लावलेल्या या वाहकाला देखील या ठिकाणी सन्मानित केलं आहे. ही अनोखी गांधीगिरी केली आहे आरटीओ विभागाचे अधिकारी विनोद चौधरी यांनी. या मोहिमेबद्दल विनोद चौधरी यांनी मुलाखत दिली आहे, ती पाहूयात.
2024 चाललेलं आहे सध्या. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की रस्त्यातील अपघात कमी होतील यासाठी. अगोदर रस्त्यावर कारवाई करून पण अपघातात काही फरक पडलेला नाही. त्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय जळगाव आम्ही सर्वजण एक गांधीगिरी याचा उपक्रम राबवतो. उपक्रम असा आहे की ज्यांनी हेल्मेट घातलंय, ज्यांनी सीट बेल्ट वापरलाय, त्यांच्यासाठी आम्ही गुलाब पुष्प देतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.